भावांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. काल आपण एक व्हिडिओ बनवलेला होती, मोठा होता, सोळा मिनिटाचा व्हिडिओ होता. तर माझा मित्र काल मुंबईवरून आलता, कल्याणवरून. तर तो आलता त्याच्या त्याच्या पण कामाशी आलता आणि माझी पण भेट घ्यायला आलता. तिथे त्याच्या पाहुण्यांची इकडं आलता, त्याच्या पोरग्याला मुलगी बघासाठी. तर त्याचं तिकडचं काम झाल्याच्यानंतर मी त्याला भेटायला गेलो, त्याला आणलं. तर काल दिवस सकाळच्या आणि चांगलं ऊन पडलेलं आणि संध्याकाळच्या टायमाला बघतो तर पाऊस खूप चालू झाला. संध्याकाळ म्हणजे काय ब- बारा एक वाजताच्या टायमाला पाऊस खूप चालू झाला. तर मला काय बायकोला माझ्या घेऊन मी नाही गेलो मार्केटला शॉपिंग करायसाठी. तर आता ते व्हिडिओ मी टाकत होतो तर- तर ते काय व्हायला लागले, थोडं टेक्निकल इश्यूसाठी आहे ना, अपलोड होईनाच तो व्हिडिओ लवकर. तर मी ते व्हिडिओ आहे ना दोन भागात टाकणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण बघत राहा भावांनो, प्लीज पूर्ण बघत राहा भावांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो, बहिणींनो. आज रविवार आहे. तर आज अ, सकाळी सकाळी मला फोन आला. काय मला कल्याणवरून आमचा एक मित्र आहे. मित्र म्हणजे कसं ना, ते माझ्या वयाचं आहे ना माझ्या वडिलांच्या वयाचं आहे. आहे म्हणजे मधीच एकदम, म्हणजे मी त्याला लहान असल्यापासून त्याला चांगले, आम्ही म्हणजे पहिले मुंबईला होतो ना मी राहायला कल्याणला, ते तिथं होतो. मी खूप लहान होतो आणि तेव्हापासून आमची वय पाय काय म्हणजे पहिल्यापासून त्यांनी तिथंच राहायला आहे, मुंबईमध्येच होते राहायला. आम्ही पण तिकडेच होतो. पण काय कारणासाठी मी आलो, पुण्याला आलो राहायला. तर आलो, पहिले माझे हाल त्यांनी एकदम लय म्हणजे लय बेकार माझे हाल होते इकडं राहाया बिहायचे ते. माझे नातेवाईक तर भरपूर आहे, म्हणजे माझे वडिलांचे पण आणि माझ्या आईचे पण भरपूर नातेवाईक आहे. पण काय म्हणतात ना, जे ते आपल्या फॅमिलीमध्ये माणूस बिझी असते, ज्याला त्या आपला आपला संसार असतो, तर ते त्यांनी त्यांच्या ह्याच्यामध्ये ध्यान दे. आता आपले नातेवाईक कसे असतात म्हणजे ते देऊन देऊन किती आपल्यावर ध्यान देणार, किती हे करणार, त्यांना पण त्यांचं करणं भरणं असते जास्त नाही. पण असला बेकार माझा टाईम होता ना जेव्हा मी पुण्यात आलतो राहायला, तसं मी येत जात होतो भेटा भेटायला तर माझ्या माणसांशी, माझ्या पाहुण्यांशी, आजी आजं, मामा हे यांच्या सर्वांशी आम्ही मी भेटायला यायचो माझ्या आजीसंग लहानपणी असताना, आईसंग यायचो कुठल्या सणाबिनाला ते. पण जसं माझं लग्न झालं आणि काही परिस्थिती अशी आली का मग मला पुण्यात यायला लागलं राहायला. तर मी आलो पुण्यात. माझं पुण्यात आलो तर पुण्यच झालं माझं, चांगलंच झालं. पहिले मी कल्याणला होतो, मग कल्याणवरून पुण्याला आलो, पिंपरी चिंचवडमध्ये राहायला आलो मी. तर माझं खूप म्हणजे परमेश्वराच्या ह्याच्याने, स्वामी बाळूमामा हे देवांचा आशीर्वाद आहे मला. का त्यांनी म्हणतात ना का अरे एक माणसाचा बुरा टाईम असला, टाईम त्याचा वाईट असला ना, तर नंतर त्याचा टाईम चांगला येणारच. आणि ज्याचा चांग टाईम चांगला आहे त्याचा टाईम वाईट येणारच. मग भावांनो, एकमेकाला साथ देत राहावा, एकमेकाशी चांगलं बोला, चांगलं राहावा. काय भांडणं करून काय कुणासंग काय होणार नाही, काय नाही. तर लोकांशी चांगलंच बोला, चांगलं प्रेमाने हे करा, चांगलं राहावा. जेवढं आपल्याला बोलता चांगलं तेवढं समोरवाला वाईट बोलतोय त्याच्यावर आपण ध्यान द्यायचं नाही.
खाली टाईम येतो, हर एक हर एक माणसाचा टाईम येत राहतो. तर भावांनो खाली वाट बघत राहावा, आपली चांगली टाईम यायचं तर चांगलं काम करा, चांगलं हे करत राहावा, देव तुम्हाला त्याचं फळ नक्की देणार. तर आज माझा सकाळी मला सात आठ वाजता फोन आला होता. माझा कल्याणवरून जे आमचे मित्र आहेत ते यायला लागलेत, त्यांना भेटायला जाणार आहे मी. तर पण त्याच्या पहिले थोडंसं बायकोसंग आम्ही बाहेर जाणार आहे त्याचा, बघूया तिला काय हवं आहे काय नाही हवं आहे. रक्षाबंधन जवळ यायला लागले तर भावांनो तुम्हाला तर तसं माहीत असेल का आपल्या घरच्या फॅमिलींचे कसे असतात, बहिणींचे भावा बहिणींचे किंवा बायकोचे काय कसे असतात. म्हणजे आता सण यायला लागला म्हणजे त्यांना पहिले उत्साह, बायकोंना काय रक्षाबंधन आहे जायचं आहे, हे काय काय वस्तू घ्यायच्या आहेत त्यांना. तर आपण बघत राहा तुम्ही सोबत, तुम्हाला मी दाखवतो. चला काल कसं रविवार शनिवार होता, तर शनिवारमुळं मला काय व्हिडिओ त्यांनी जरा बनवायला नाही आले इकडे तिकडे फिरता नाही, तर मी शॉर्टच व्हिडिओ बनवलेले, ते दोन या तीन सेकंडचाच व्हिडिओ होता माझा, त्याच्यामुळे मी थोडंसं तुम्हाला बनवलं. आज जरा व्हिडिओ दहा बारा मिनटाचा बनवूया, तर बघत राहा भावांनो पूर्ण व्हिडिओ माझे. मी माझ्या बायकोला आवाज देतो एक मिनटं. तुम्हाला बोललो माझा मित्र जे आलेला आहे कासरवाडीला, तर आता त्याला पण भेटायला जाणार आहे, पण त्याच्या पहिले जरा बायकोला थोडंसं मार्केटला ते घेऊन जातो, तिला काय हवं आहे काय नाही बघूया. आवाज देतो. ज्योती, ए ज्योती चल ना, फॅमिली वाट बघायला लागली आहे. भा भावन नमस्कार.
हाय फॅमिली, नमस्कार.
तर कुठं जायचं आता आपल्याला?
चला जरा मार्केट बिर्केटला जाऊन येऊ, काहीतरी नाश्ता पाणी करू.
हां हां
आणि काय आता रक्षाबंधन आली, दिवाळीची शॉपिंग याची का शॉपिंग करायला नको का?
बघा जसं तुम्हाला सांगितलं ना भावांनो, का बायको म्हणणार यांना पहिले उत्साह असतो, रक्षाबंधन कवा येते, रक्षाबंधन कवा येते आणि कवा आईकर कवा जायला भेटते हे असते का नवऱ्यापासून थोडं कामामधून थोडासा वेळ भेटेल त्याला.
साडी बिडी शिवायला नको, जरा फ्री थोडा वेळ पाहिजे ना बायांना पण.
चला काय नाही बरं चला जाऊया आता आपण. तसे आपले घरची जी लक्ष्मी असते खूप आपल्याला साथ देत राहते भावांना, तर त्यांना पण जरा ध्यान देत जावा, त्यांच्यावर पण जरा त्यांच्या खुशीमध्ये जरा आपण आपली खुशी बघत जावा. चला मग आता निघतो मी, तुम्हाला बाहेरचं थोडंफार काही ते दाखवतो काय कुठं काय. चला बघत राहा. भावांनो पाऊस आहे ना चालू झाला, बाहेर निघलो तसं तसं पाऊस चालू झाला आहे. तर आता आम्ही चाललो जरा प्लेट खायला, राईस प्लेट ते बघूया जरा. समोर जायका चाय तिकडे चाललोय. भावांनो आता आलो आपण, बायको म्हणली भूक लागली, जरा बघूया राईस प्लेट घ्यायला आलोय. माझ्या मागं बघा तुम्ही फिश टँक बघा, मासं कसले मोठे मोठे.
आलेलं आहे आपलं. तर टाटामध्ये काय काय दिलेलं आहे बघू त्यांनी. हे काय आहे? पापड, चपाती, दहीवडा, छोल्याची भाजी, पनीरची भाजी, वरण भात, गोडमध्ये जिलेबी दिली आहे, काकडी, गाजर आणि ठेचा आपला, आणि लोणचं पण आहे का?
पनीरची भाजी, जिलेबी, गाजर, ठेचा, लोणचं.
लोणचं. तर भावांनो जास्ती नाही, फक्त किती ऐंशी रुपये प्लेटमध्ये जायका इकडं जायका हॉटेलमध्ये. चला मग थोडा आपण नाश्ता करून घेऊया.
सांगते, छोले खाते.
छोलेची पहिले छोले चालू.
पनीर नाही आवडत ना मला.
अच्छा, कशी आहे चव? छान आहे ना? मी तर खाणार नाही आहे, मी फक्त खा मी खाली खाणार नाही, मी पिणार. पिणार म्हणजे काय? चहा. फक्त चहा लवर आपण, खायचं नाही. खायचं खायचं लवर यांनी आहे, प्यायचं चहा प्यायची सवय आम्ही.
मी
आणि खायासाठी लय एकदम कुठले म्हणा, आपण खाणं पण केवढं आहे का असं थोडं थोडं हर वस्तू खाणार, थोडी थोडीशी खाणार, म्हणजे जास्ती नाही खात. आता त्याच्यातलं उरलेलं मलाच म्हणणार खा. बघू आता केवढं खाणार आहे, बाकीचं मी खाणार. मग मग त्याच्यानंतर आपण जाणार चहा प्यायला. फार पाऊस खूप पडत होता, मग म्हणलं चला बाबा काय त्याचं गरमागरम खाऊन घेऊया. चला, झालं का नाही अजून?
झालं.
झालं का?
झालं.
चला झालं, फटाफट चला, पाऊस थांबलाय. आपला नाश्ता पाणी पण झाला, चहा बी पण झालेला आहे घेऊन. आम्ही या मागच्या दुकानापाशी येतोय मी सारखा चहा प्यायला. चहा पाणी झाला, आता आपण डायरेक्ट मित्राला भेट द्यायला जाऊया कासरवाडीला. त्याने वाट बघते आपलं. स्टेशनला नाही, त्याने पण पाहुण्यांच्या इथंच आलाय, पण कासरवाडीला कुठं तर आहे मला पण नाही माहीत नेमकं कुठं आहे आता. चला आपण मग जाऊया तिकडे.